अहिल्यानगर महापालिकेचा धक्कादायक कारभार आणि निवडणूक मतदार यादी बनवण्याचं काम भाजप पदाधिकाऱ्यांकडे देण्यात आल्याचा धक्कादायक खुलासा युवा नेते नितीन भुतारे यांनी केलाय. नेमकं यात किती तथ्य आहे हे जाणून घेण्यासाठी आता आपल्याबरोबर मनपा आयुक्त यशवंतडांगे साहेब आहेत. जाणून घेऊ त्यांच्याकडून नेमका हा काय प्रकार आहे. अ, सर नमस्कार, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद मॅडम.
सर, युवा नेते नितीन भुतारे यांनी एक धक्कादायक असा खुलासा करत मनपा आयोगाचा आणि निवडणूक आयोगाचा गलथान कारभार समोर आणलाय. त्यांनी स्पष्ट आरोप केलाय की निवडणूक मतदार याद्या बनवण्याचं काम भाजप पदाधिकाऱ्यांकडे देण्यात आलंय, अशी तक्रार त्यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे देखील केली आहे. नेमकं यात किती सत्य आहे, काय सांगाल?
मतदार यादीचे काम एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याला दिल्याची खोटी माहिती ही प्रसिद्ध केलेली आहे.
हं.
असा कोणताही प्रकार घडलेला नाही.
हं.
निवडणुकीसाठी विधानसभेची एक जुलै मूळ मतदार यादीची सॉफ्ट कॉपी प्राप्त झाली होती.
हं.
ती खाजगी झेरॉक्स सेंटरहून प्रिंट काढून घेतलेली आहे.
हं.
महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना ते हँडओव्हर केलेले आहे आणि ते महापालिकेचे कर्मचारी प्रभागनिहाय मतदार याद्या फोडण्याचे काम करत आहेत. त्यानुसार कंट्रोल चार्ट तयार करतात आणि त्या कंट्रोल चार्ट भरल्यानंतर निवडणूक आयोगामधील सॉफ्टवेअरमधून प्रारूप याद्या तयार होणार आहेत. त्या प्रारूप याद्या चौदा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध करून त्यावरती हरकती मागवण्यात येणार आहेत.
हं.
या प्रक्रियेमध्ये विधानसभेची जी मूळ मतदार यादीची प्रिंट काढण्याव्यतिरिक्त खाजगी व्यक्तीकडून कोणतेही काम करण्यात आलेले नाही.
हं.
त्यामुळे नागरिकांनी माझं असं विनंती आहे, कोणत्याही अफवावर आपण विश्वास ठेवू नये. राजा राजकीय पदाधिकाऱ्यांमार्फत काम सुरू असल्याचे वृत्त शंभर टक्के चुकीचे आहे.
हं. बरं, पण मग आता तुम्ही म्हणता यात तथ्य नाहीये, मात्र महापालिकेच्या गोपनीय माहिती या लीक कशा होत आहेत?
गोपनीय माहिती लीक होण्याचा प्रश्न नाही. मूळ जी विधानसभेची यादी आहे ती फक्त मोठा प्रिंटर महापालिकेकडे उपलब्ध नसल्यामुळे एका खाजगी सेंटरवरून त्याच्या फक्त प्रिंटआउट काढलेले आहेत विधानसभा यादीचे. अजून कोणतीही यादी तयार नाही झालेली. अजून प्रारूप यादी तयार करण्याचं काम चालू आहे. ती चौदाला प्रारूप प्रसिद्ध होणार, त्यावर हरकती सूचना होणार, त्यानंतर अंतिम होणार आहे.
हं.
हे कोणत्या तरी म्हणजे तथ्यही नाही, म्हणजे हे आरोप जे आहेत हे शंभर टक्के तथ्यही नाहीत. अशा पद्धतीचं कोणतंही काम झालेलं नाही. राजकीय पदाधिकारी किंवा कोणाचा काही संबंध नाही. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फतच हे काम चालू आहे. आणि आम्ही जे असं खोटे आरोप करतात वगैरे तर त्यांच्यावर देखील आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.
बरं, नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद सर, डिजिटल अहिल्यानगरशी संवाद साधल्याबद्दल.